रुक्मिणीज किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत कोथिंबिरी वडी. त्यासाठी मी कोथिंबिरी स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहे बारीक कट करून. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसण आणि जिऱ्यांची पेस्ट टाकली आहे. थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर 2 चमचे तीळ टाकून घेतलेले आहेत आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला बेसन पीठ टाकून परत याला छान मळून घ्यायचं आहे. मी याच्यामध्ये एक्स्ट्रा पाण्याचा वापर केलेला नाही आहे आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही पाणी घेऊ शकता. आणि याला थोडासा तेलाचा हात लावून याचे छान रोल बनवून चाळणीमध्ये फुल गॅसवरती 15 मिनिट उकडून घेतलेले आहेत. आता हे उकडून झाल्यानंतर उकडले की नाही कसं चेक करायचं, तर आपण हे सुरीच्या साहाय्याने चेक करू शकता. हे सुरीला चिकटणार नाही, म्हणजेच आपले रोल उकडून झालेले आहेत. याला आपण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि सुरीला तेल लावून याच्या छान अशा वड्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि या सगळ्या वड्या कट करून झाल्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर वड्या सगळ्या सोडून घ्यायच्यात. नंतर या मंद गॅसवरती आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. आणि हे बघा आता किती छान ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण याला सगळे काढून घेऊया आणि याला तुम्ही टोमॅटो सॉससोबत, शेजवान चटणीसोबत पण खाऊ शकता. रेडी आहे आपली कोथिंबीर वडी.